सकाळच्या घाईच्या वेळी झटपट आणि पटकन होणारा रोज रोज तेच तेच उपमा पोहे खायचा कंटाळा आला असेल तर हा नाश्त्याची recipe नक्कीच ट्राय करा. चला सुरुवात करूया. एका पातेल्यात 1.5 वाटी रवा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकून घेत आहे. दह्याऐवजी ताक वापरलं तरीही काय हरकत नाही. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी साधारणतः इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेले. पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला छान व्यवस्थितपणे मिक्स करायचे. तर हे पहा, अशा प्रकारे हे मिक्स झालेले आहे. आता आणखीन थोडंसं याला मी मिक्स करत आहे. यामध्ये आता आपण काही व्हेजिटेबल्स टाकणार आहोत. त्यामध्ये आपण अगोदर कांदा टाकून घेऊया. जर तुम्हाला डायरेक्ट नुसतं असं प्लेन बनवायचं असेल तरीही बनवू शकता, पण असे व्हेजिटेबल्स टाकल्यामुळे ते चव आणखीनच छान येते. यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो, थोडीशी ढोबळी मिरची, यामध्ये गाजरही घालू शकता, थोडीशी हिरवी मिरची पण घातलेली आणि भरपूर सारी कोथिंबीर पण घालायची. तर सगळं हे यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्स करायचे. बरेचदा नाश्त्याला कांदा पोहे, उपमा आणि तेच तेच थालीपीठ खाऊनसुद्धा कंटाळा येतो. काहीतरी चटपटीत आणि मस्त, तेही झटपट बनवता येईल अशी ही पटकन recipe आहे. खूप छान आहे, सगळेच नक्कीच आवडीने खातील जर अशी पद्धतीने बनवाल तर. मिक्स झालं आहे, यामध्ये टाकून घ्यायचे चवीपुरतं मीठ. मीठ टाकून परत मिक्स करायचे आणि वेळ असेल तुमच्याकडे तर तुम्ही याला भिजत ठेवू शकता, नसेल वेळ तर लगेच करायला घेऊ शकता. ते पीठ थोड्या वेळ आपण बाजूला ठेवून देऊया. यासाठी लागणारी चटणी बनवायची आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये थोडेसे शेंगदाणे, थोडंसं दही टाकायचे, कोथिंबीर घालायची आणि हिरवी मिरची घालायची. याऐवजी तुम्ही यामध्ये खोबरं घालू शकता, चणा डाळ घालू शकता, पण साधी सोपी पटकन होणारी चटणीची recipe आहे. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचे आणि थोडीशी साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे चव छान येते आणि मिक्सरला बारीक फिरून घ्यायचे. तर हे पहा, इथे फक्त आपली 1 मिनिटात चटणी बनवून तयार झाली. आता जे बॅटर आपण बाजूला ठेवलं होतं ना, ते लगेच आपण याला करायला घेणार आहोत. तर गॅसवर तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की थोडंसं यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल सगळं तव्यावर लावून घ्यायचं आहे. असा तवा नसेल तर तुम्ही डोश्याचा जो तवा असतो तो वापरला तरीही चालतो. आमच्या डोश्याचा तवा थोडासा खराब झाला आहे, त्यामुळे मी हा तवा वापरत आहे. आता जे बॅटर आहे त्यावर असं थोडंसं हलकंसं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरवायचं आहे, जास्त पसरवायची गरज नाही. तर थोडंसं ते मी जाडसर ठेवलेलं आहे. तर हे पहा, पूर्ण वरतून हे कोरडं झाल्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मंद आचेवर याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, छान भाजलं गेलेले. परत खालच्या साईडने पण व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन थोडंसं तेल घालू शकता जर खालची साईड थोडीशी तुम्हाला कच्ची वाटत असेल तर. तर दोन्ही साईडने ते मी छान व्यवस्थितपणे भाजून घेतले. चला, तयार आहे. पटकन मस्तपैकी झटपट होणारा instant nastha आहे. मस्तपैकी त्याबरोबर खाण्यासाठी चटणी आणखीनच मस्त लागते. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा, तुम्ही पण ट्राय करा आणि ही आजची आपली इन्स्टंट डोशाची recipe तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.